वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा जय भीम. शाहू महाराज जयंतीचा, शाहू महाराज की, शाहू महाराज की.
वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, वंचित बहुजन आघाडीचा. देसाई.
आज शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आहे. या ठिकाणी बौद्ध महासभेचे लोक, ओबीसी संघटनेचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि इतर मान्यवर सगळे उपस्थित आहेत. बौद्ध महासभेचे अध्यक्ष आहेत. मी या सर्वांना प्रणाम करतो. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आजचा दिवस साजरा करण्याची आम्हाला आदेश आलेले आहेत. आरक्षण बचाव मोहीम म्हणून तुम्ही साजरा करा, संविधानाची जनजागृती करा, अशा प्रकारचे आदेश आहेत. आपण सर्वजण आरक्षणामुळं टिकून आहोत बहुजन, म्हणून बहुजनांच्यासाठी आरक्षण फार महत्त्वाचं आहे. आरक्षणाची प्रामाणिक अंमलबजावणी करणं हे शासनाचं काम आहे. ते शंभर टक्के होत नाही. एका प्रवर्गाला दिलं जातं आणि हातावर दिलं जातं आणि कोपरावर मारलं जातं. म्हणजे आरक्षण आहे म्हणायचं, प्रत्यक्षात एस सी समाजाला सुद्धा आरक्षण मिळत नाही, एस टीला मिळत नाही, ओबीसीला दूरच राहील. या सर्व बाबी आपण लक्षात घेऊन ही आरक्षण बचाव मोहीम सर्व जिल्ह्यामध्ये आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत, राबवत आहोत. आणि हे राबवत असताना आरक्षणाची प्रामाणिक अंमलबजावणी शासनाने करावी, म्हणून शासनाला जागा करणं आपलं काम आहे. आरक्षण हा सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठीचा भारतीय संविधानाने दिलेला गंभीर सामाजिक कृती कार्यक्रम आहे. गेल्या एका वर्षापासून दिली जाणारे कुणबी प्रमाणपत्राचं तुम्ही जर अवलोकन केलं तर एका एका दिवसामध्ये तीन तीन लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र केलं दिलं. वास्तविक पाहता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या बाजूचे आम्ही आहोत. मराठा काही वेगळा प्रवर्ग नाही, तो गरीब मराठा आहे, त्याला आरक्षण दिलं पाहिजे. परंतु त्यांचं ताट वेगळं आणि आमच्या आरक्षणवाल्यांचं ताट वेगळं, हे केलं पाहिजे. आणि त्याशिवाय यातनं तरुण उपाय नाही. हे हे शासन सध्या द्वितरावर चाललेलं आहे. मराठा आणि ओबीसीचं भांडण चालू करतायत आणि यामुळे एखाद्या वेळी विषमता निर्माण होण्याची शक्यता आहे, वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, ते टाळणं गरजेचं आहे. आणि म्हणून ओबीसीची जातनिहाय जनगणना केली तर कोण किती आहे, किती टक्केवारीत आहोत हे कळावं. ओबीसी बावन्न टक्के आहेत, पण प्रत्यक्ष सत्तावीस टक्के त्यांना आरक्षण दिलं जातं. त्याच्यातही आता दोन टक्के कुणबी आहेत आणि मग कुणबियात हे असणारे मराठी घातले तर पुन्हा केवढा मोठा तो गोंधळ होईल. आणि आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराज आहेत. एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी आरक्षण बाबा बाबीमध्ये आपल्या राज्यामध्ये म्हणजे त्यांच्या संस्थानामध्ये त्यांनी आरक्षण लागू केलं होतं. गोरगरिबांसाठी त्यांनी शिक्षणाची दारं खुली केली होती. बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा शिक्षणासाठी त्यांनी अनुदान दिलं होतं, त्यांनाही परदेशात पाठवलं होतं. या गोष्टी आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराजांच्याकडे पाहिलं जातं. शाहू महाराजांचं कार्य अतुलनीय आहे आणि हे कार्य आपण पुढे नेटानं जर सोडायचं असेल तर आरक्षणाची बाजू घेऊनच आपण समाजापुढे गेलं पाहिजे. आणि समाज मोठा तर आपण मोठं, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. मुस्लिमांना सुद्धा पाच टक्के शिक्षणामध्ये आरक्षण दिलं पाहिजे, कारण ते सुद्धा आपले बांधव आहेत. आणि हे सर्व करत असताना आता बाळासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्य समाजाचे, बहुजन समाजाचे खरे श्रद्धास्थान म्हणण्याचे बलस्थान आहे. कारण तेच आता एक देशामध्ये भांडतायत. कोणी आरक्षणाच्या बाजूनं आणि संविधानाच्या बाजूनं कोणी भांडत नाही. संविधान बचाव मोहिमेमध्ये सुद्धा आहेत ते. आणि आरक्षण बचाव मोहीम आपण सध्या जी चालवली आहे त्या योजनेला आपण सर्वजण बौद्ध महासभेची आणि ओबीसीची व्यक्ती इथं आलेले आहेत, पदाधिकारी आलेले आहेत, ते साथ देतील. आमचा वंचित बहुजन आघाडी हा एक वर्ष सतत सातत्यानं हे आरक्षण बचाव मोहीम चालवणार आहे आणि आपलं यश संपादन करून घेणार आहे. आरक्षणाच्या बाजूचे आपण आहोत हे सर्वांनी सिद्ध करावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो. मान्यवरांनी इथं मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली आणि इथं जे मान्यवर आहे सगळ्यांची काही नावं मला पाठ नाहीत म्हणून क्षमा मागतो आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आमच्या.